मारेगाव मार्डी परिसरात अवैध रेती उत्खनन जोरात, प्रशासनाने कारवाई करावी, गावकरींची मागणी. मार्डी परिसरात वर्धा नदी घाटात दाडगाव घाटातून अवैध रेतीचे उत्खनन होत आहे, तरी प्रशासन उघड्या डोळ्यांनी बघत आहे. हा घाट लिलाव नसताना हजारो ब्रास रेती चोरी करून चोरटे फरार होत आहे, पण प्रशासन मात्र डोळे उघडे करून बघ्याची भूमिका घेत आहे. प्रशासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडत असून यावर प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही आणि रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत ट्रॅक्टरने अतोनात चोरी होत आहे, तरी प्रशासनाने ठोस पावले उचलून यांच्यावर कारवाई करावी असे गावकरींचे म्हणणे आहे. रात्री ट्रॅक्टर चालतात, मुरूम, रेती, माती मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रशासन मात्र यावर तिळमात्रही लक्ष देत नाही. लाखो रुपयांचा महसूल बुडून प्रशासन सुस्त का असे गावकरींचे म्हणणे आहे. पुढारी नेते यावर चुप्पी साधून आहे. गावचे पुढारी नाही बरे म्हणून फुटले तस्करांना झरे या म्हणीप्रमाणे गावचे पुढारी या विरुद्ध पुढाकार घेत नसल्यामुळे या अवैध तस्करांना मोकळीक मिळाल्याचे पाहावयास मिळत आहे. तरी या प्रकरणात प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन होणारी तस्करी त्वरित थांबवावी असे गावकरींचे म्हणणे आहे. मारेगाव प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.